वाशिम जिल्ह्यातील अखेरच्या टोकावर असलेल्या कामरगाव या गावात 15 ते 20 हजार लोकसंख्येचे गाव असल्याने गावात विकास कामे होऊन गावातील नागरिकांना त्याचा लाभ मिळावा या उद्देशाने सांडपाण्याच्या व घनकचरा व्यवस्थापनाच्या कामाकरिता जिल्हा परिषदेचे अध्यक्ष चंद्रकांतदादा ठाकरे यांनी 2 जानेवारी 2022 रोजी वाशिम जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कामरगावातील विकास कामांकरिता 63,42,180 रुपये भरून निधी देऊन विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले होते. त्यानंतर काही दिवसांनी ठेकेदाराने कामरगाव येथे सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापनाच्या कामाला सुरुवात झाली होती. मात्र घनकचरा व्यवस्थापनाच्या शोषखड्डे अतिशय निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरून बांधल्याचे यामध्ये व्यवस्थित पाणी शोषल्या जात नाही. घनकचरा व्यवस्थापनासाठी बांधण्यात आलेल्या टाकीमध्ये ओला कचरा, सुका कचरा टाकण्याकरिता बांधण्यात आलेल्या टाक्यांच्या कामात ठिकठिकाणी अनियमितता दिसून येते. काम करताना शासनाने ठरवून दिलेल्या एस्टिमेट कॉपीनुसार ठेकेदाराने काम केले नाही. बांधण्यात आलेल्या टाक्यांमध्ये कामरगाव येथून घंटागाडीद्वारे जमा केलेल्या कचऱ्याचे योग्य नियोजन कामरगाव ग्रामपंचायतकडून केले जात नसल्याने मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग लागले असून त्या कचऱ्यातून जमा झालेले प्लॅस्टिकचे कॅरीबॅग ठिकठिकाणी परिसरातील रस्त्यावर उडून जात असल्याने त्या परिसरात स्वच्छतेचे तीन तेरा वाजले आहेत. तरीसुद्धा कामरगाव ग्रामपंचायतीचे कचरा व्यवस्थापनाच्या नियोजनाकडे कायमचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप यादी अनेक गावकऱ्यांनी केली असून कचरा व्यवस्थापनाच्या कामात खर्च करण्यात आलेल्या लाखोंच्या निधीची चौकशी करण्याची मागणी याआधीही गावकऱ्यांनी केली आहे. तसेच वाशिम जिल्हा परिषदच्या लाखो रुपयांच्या निधीचे राख रांगोळी करणाऱ्या ठेकेदारांनी ग्रामपंचायत ग्रामसेवकाला हाताशी धरून स्वच्छ भारत मिशन व घनकचरा व्यवस्थापनाच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याची माहिती जिल्हा परिषद सदस्य मीनाताई भोने यांनी दिली असून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद वाशिम यांनी वस्तुनिष्ठ निष्पक्ष चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी निवेदन देऊन केली आहे.
मीनाताई, मी जिल्हा सदस्य मीनाताई रामदासजी भोने, कामरगाव सर्कल, जिल्हा वाशिम. माझ्या सर्कलमध्ये घनकचऱ्याचं 63 लाखाचं काम झालेलं आहे. तर ते काम निकृष्ट दर्जाचं असं आहे की आपले जे शोषखड्डे आहे, तर सांगण्याची आकडा दुसराच आहे, पण आपल्या बोटावर मोजण्या इतकेच शोषखड्डे झालेले आहे. विशेष म्हणजे आणखी नाल्याचं जे बांधकाम आहे हे रोडच्या 1 फूट वर झालेलं आहे आणि जे जनतेच्या सुविधेसाठी आपण हे जे निधी आणलेली आहे, परंतु हे जनतेला त्रास होत आहे, कारण जे पाणी वाहत आहे हे रोडवर आलेलं आहे, त्याच्यामुळं प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे.
आणि जे टाके बांधलेले आहे, ओला कचरा, सुका कचरा, हे टाके छोटे असून त्याच्यावर जे घनकचरा टाकलेला आहे, यांच्या जे पन्न्या गिन्न्या जे आहे हे आपल्या मॉमेडनच्या जे घनकचऱ्याचे जे टाके बांधलेले आहे, सुका कचरा आणि ओला कचरा, हे कचरा त्याच्यात न टाकता बाहेरच ढीग लागलेले आहे आणि त्यांच्या जे पन्ने आहे हे कब्रस्थानमध्ये उडून जात आहे. त्यामुळं मुस्लिम बांधवांच्या मन दुखत आहे आणि ह्याची सखोल चौकशी करून ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी.
AS news महाराष्ट्रकरिता वाशिम येथून प्रतिनिधी राहुल गावंडे.